नाही, jalgaon जिल्हा हा भाजपचा बालेकिल्लाच आहे आणि महायुतीचाही बालेकिल्ला आहे. आपण बघितलं अठरा जागा, अठरा नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका या ठिकाणी jalgaon जिल्ह्यामध्ये होत्या. त्यापैकी बारा नगराध्यक्ष हे भाजपचे निवडून आलेले आहेत. सहा ठिकाणी आमचे मित्रपक्ष आहेत, शिवसेना त्यांचेच नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि म्हणजे बारा आणि सहा अठराच्या अठरा ठिकाणी आमचा विजय या ठिकाणी महायुतीचा झालेला आहे. इथे कुणालाही मी आधी सांगितलं होतं, उबाठा असेल का शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल का काँग्रेस असेल, त्यांचं खातंसुद्धा उघडणार नाही. मी हे वारंवार आपल्याला सांगितलेलं होतं आणि आपण निर्णय जर बघितला तर परिस्थिती तशीच आहे. कोणीही विरोधी पक्षाचं महाविकास आघाडीचं या ठिकाणी निवडून आलेलं नाही.
एकंदरीत मुक्ताईनगरची बघायला गेलं तर केंद्रीय मंत्री आणि पराभव पाहायला मिळतो आहे. कुठेतरी हा नुकसान पूर्ण भाजपाला सहन करावं लागतं.
तर निश्चित मुक्ताईनगरमध्ये आमचा मोठा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे मी आधीपासून म्हणत होतो की या ठिकाणी आपण युतीमध्ये जाऊ, महायुतीमध्ये जाऊ, पण ते तसं काही स्थानिक नेत्यांमुळे त्या ठिकाणी जमलेलं नाही. आणि त्यातही खरं म्हणजे आमच्या पराभवाचं कारण म्हणजे eknath khadse मी असं म्हणेल, कारण त्यांनी सांगितले परिवाराची लढाई आहे. आता पक्षामध्ये परिवार आला कुठून? तुम्ही वेगळ्या पक्षाचे आहात, तुम्ही राष्ट्रवादीचे आहात, शरद पवार गटाचे, आणि तुम्ही आमच्या स्टेजवरून प्रचार करायला लागलेत आणि कमळ कमळ सांगायला लागले तर लोकांना हे न पटणारं होतं. म्हणजे भुसावळला जायचं आम्हाला शिव्या घालायच्या भाजपला, रावेरला जायचं भाजपला शिव्या घालायच्या, मुख्यमंत्र्याबद्दल अर्वाच्य बोलायचं, पंतप्रधानांबद्दल काही बोलायचं, आणि मुक्ताईनगरमध्ये आलं की हा आमच्या परिवाराचा विषय आहे, पक्षामध्ये परिवाराकडे येऊ शकत नाही. तुमच्या घरामध्ये भले तीन पक्ष तुम्ही ते करत राहा, पण अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेला वागतात त्यावेळेला लोकांना हे चालत नाही. आणि आता खडसेंचं दुकान सांगतो मी, एकदम बंदच झालेलं आहे. कुठं काय त्यांचं दूध संघामध्ये होते, चेअरमन होते, त्यांच्या पत्नी पडल्या, बँकेमध्ये मुलगी होती ती घरी गेली. या ठिकाणी तुमच्या कोथळी गावामध्ये मी पुन्हा सांगेल, भाजपचा अध्यक्ष त्या ठिकाणी आहे, सरपंच त्या ठिकाणी आहे, बोदवड नगरपालिका आहे त्यांच्या मतदारसंघात, मुक्ताईनगर मतदारसंघात, ती सुद्धा त्यांची नाही, ती भाजप सेनेची त्या ठिकाणी आहे. तुमचं आहे काय? दोन वेळा मुलगी उभी राहिली, ती सुद्धा जोरात पडली. तुमचं आहे काय? विनाकारण फक्त आपला डिंगोरा पोच वाजवायचा आणि वाटेल तसं बोलायचं. पण मला वाटतं त्यांच्या या भूमिकेमुळे ते आमच्या स्टेजवर येऊन प्रचार करायला लागले कमळाचा, आमच्या रक्षाताईंबरोबर. त्यांची मुलगी जी राष्ट्रवादी काँग्रेसची महिला विंगची अध्यक्ष आहे ती सुद्धा इकडे भाजपाचं कमळ घेऊन स्टेजवर चढायला लागली आणि बोलायला लागली, भांडायला लागली तिथे लोकांशी. मला असं वाटतं की अपयशाचं कारण खरं हेच आहे. यामुळेच आम्हाला मुक्ताईनगर हे स गमवावं लागलं, अन्यथा आम्ही jalgaon जिल्ह्यामध्ये अजूनही पुढे गेलो असतो. त्यांना पवार साहेबांनी का एम एल सी केलं मला हेच कळत नाही. त्यांनी फार असा एक आपल्याबद्दल भ्रम पसरून ठेवला होता की मी म्हणजे jalgaon जिल्हा, मी म्हणजे उत्तर महाराष्ट्र, पण अख्ख्या जिल्ह्यामध्ये यांचं एकसुद्धा नगरसेवक निवडून आलेला नाही. त्यांची कुवतसुद्धा तेवढी तर राहिलेली, चार नगरसेवक निवडण्याची मतदारसंघात पण नाही राहिली आणि जिल्ह्यात पण नाही राहिली, मी तुम्हाला सांगेल. पण ते आम्हाला घेऊन बुडतायत. रक्षाताईंना मी म्हटलं की तुम्ही असं करू नका. यांनी आमची अठरा तिकीटं घेतले, ए बी फॉर्म घेतले आणि सगळे राष्ट्रवादीचे लोक त्या ठिकाणी उभे केलेत, सर्व राष्ट्रवादीचे. भाजपचं ओरिजिनल एकही नव्हतं त्याच्यामध्ये, पडणारच आहे. आणि म्हणून मला वाटतं की हा माणूस आमच्यासाठी म्हणजे अपशकून ठरला या
बोला ना.
मुक्ताईनगरवर भाजप
निवडणुकीमध्ये,
एकच
मुक्ताईनगर.
अपशकून ठरलेला आहे.
मिनिट, वाईट करून. हो.
विनाकारण मी सांगितलं का बेगाने शादी मी अब्दुल्ला दिवाना, आमची निवडणूक आली की मी तुमच्यामध्ये नाचतो, मी तुमच्या बँडमध्ये नाचतो. कशासाठी नाचता बाबा? तुमचा बँड लावा ना राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा, नाही काय तर डफडे लावा तिथे नाचा. आमच्यातून कशाला तुम्ही आम्हाला सगळे सगळं हाताकून अवलक्षण करतात? हा हा मुक्ताईनगरचा पराभव फक्त एकनाथ खडसेमुळे झालेला आहे. त्यांच्या कन्या राष्ट्रवादीच्या महिला विंगच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्यामुळे झाला. रस्त्यावर उतरून त्यांनी जी लोकांची भाषणं भांडणं केली समोर, ज्या पद्धतीने भाषणं केली ती लोकांना अजिबात आवडलेली नाही. एकाच घरामध्ये आम्ही सगळे पक्ष चालू, ताई उभी राहिले की सगळे त्याचाच प्रचार करू, माई उभी राहिले की तिचाच प्रचार करू, खडसे उभे राहिले की तिचाच प्रचार करू, हे लोकांना पटत नाही. कुठे पक्षनिष्ठा तुमच्यामध्ये त्या ठिकाणी राहिलेली नाही. त्यामुळे लोकांनी तुम्हाला चांगली चपराक दिलेली आहे, चांगला धडा शिकवलेला आहे.